नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे मनापूर्वक स्वागत. तर इथे मस्त अशी छान वांग्याची भाजी करणार आहे, तर भाजून मसाल्याची, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर इथे मी कांदा उभा कट करून घेतला आणि तो छान असा तेलामध्ये परतून घेते. त्यानंतर आता इथे कांदा तर झाला होता थोडासा लाल कलरचा, तर मी लगेच त्याच्यामध्ये हिरवी मिरची दहा ते पंधरा मिरची टाकली आणि मस्त असं झणझणीत चमचमीत आपल्याला वांग्याची भाजी बनवायची आहे. तर इथे टाकले मी धने. धने टाकल्यानंतर छान असं थोडंसं तेल टाकून असं परतून घेते. खूप छान अशी छान भाजी होते वांग्याची ना, तर तुम्ही नक्कीच ही टिप्स करून बघा भाजून मसाल्याची. तर आता इथे मी ना एकटीच शूट करलं होते, तर त्याच्यामुळे मी आता काढते पा ताटामध्ये. तरी ते मी याच्याकडून डाळ टाकताना व्हिडिओ स्किप झाला. रे बघा, तिथे मी हरभऱ्याची डाळ टाकून छान अशी लाल कलर येईपर्यंत भाजून घेतली आणि त्यानंतर अशी ताटामध्ये काढून घेतली. तरी ते मी घेतलेले आहे कांदा भाजून, मिरची, हरभऱ्याची डाळ, धने भाजून घेतली. त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि अद्रक आणि थोडेसे दोन ते तीन लवंग मिरी टाकली. तर हे बघा, इथे मी आता वाटण तयार करून घेतलं. आता इथे मी कढईमध्ये ना तेल टाकायला ठेवलं. तर हे बघा, आता आहे ना छान असं मिक्सरमध्ये जेवढा मसाला आहे तेवढा मी आता टाकून देते आणि छान असा परतून घेते. तरी ते ना माझी कढई ना थोडंसं मी पिठलं केलं होतं त्याचीच होती बाजू, तुम्हाला पिठलं जर हे दिसत असेल तर थोडं नोटीस करा. तर आता इथे मसाला छान असा परतून घेते, ज्यापर्यंत असा छान अशा बुडबुड्या तेलाच्या येईल तोपर्यंत. तर हे बघा, इथे किती छान अशा मस्त बुडबुड्या येत होत्या तेलाच्या. असा छान मसाला परतून घेतला आणि फक्त हळद पावडर टाकलं, पावडर कुठलंच टाकलं नाही, पण भाजी ना वांग्याची इतकी छान झाली. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. तरी ते मी उभी चिरून कां वांगे घेतले. आता मी ते वांगे ना मसाल्यामध्ये टाकून देते आणि छान असं मीठ टाकून परतून घेते. तर खरंच खूप छान वांग्याची भाजीची रेसिपी आहे, तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. आणि ते आता मी चवीनुसार मीठ टाकले. आता मी थोडंसं दोन मिनटं परतून घेते, जेणेकरून जे आपण वांगे कट केले ना त्याचा मसाला जो आहे ना तो तो त्याच्या हे करून घेतलेले कट तर त्या त्याच्यामध्ये कटमध्ये जायला पाहिजे. तर खूप छान अशी मस्त वांग्याची भाजी. आता थोडंसं मी पाणी टाकते, थोडंसं वांगे शिजायला तर पाणी लागणारच आहे, तर मग मी थोडंच काहीतरी असं वांग्यात पाणी टाकते आणि दोन ते तीन मिनटं झाकण झाकण ठेवते त्याच्यावरती आणि मस्त अशी वांग्याची भाजी तर होणार आहे आपली. आणि तर हे बघा, आता मी थोडंसं पाणी टाकलं आहे. चला मग आता मी ते झाकण ठेवते. तर झालेली आहे आपली वांग्याची भाजी. आणि वरून मी आता छान अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर टाकते. तर मस्त असा भाजीचा सुगंध येत होता, खूप छान मस्त झालेली आहे वांग्याची भाजी. तर आता आहे ना, आणि अशी कोथिंबीर टाकल्यावर तर एक एकदम छान असं मस्त टेस्टी तर भारीच झालेली आहे. तर खूप छान झाली आहे वांग्याची भाजी. तर चला मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा.